महाराष्ट्र दिनानिमित्त केटीएसपी मंडळ आणि खालापूर तहसील कार्यालयात ध्वजारोहण, उपस्थितांनी घेतली मतदान जागृतीची शपथ. महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त खालापूर तहसील कार्यालयात विधान परिषदेचे आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते, तर खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थितांनी यावेळी मतदान जागृतीची शपथ घेतली. सकाळी 7 वाजता खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालयाच्या पटांगणात संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे कार्यवाह किशोर पाटील, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दिशा राणे, केएमसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रताप पाटील यांच्यासह सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. यावेळी उपस्थित शिक्षक विद्यार्थ्यांनी मतदान जागृतीची शपथ घेतली. तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात विधान परिषदेचे आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी तहसीलदार आयुब तांबोळी, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, गटविकास अधिकारी संदीप कराड, खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, उपनगराध्यक्ष संतोष जंगम, मुख्याधिकारी रश्मी चव्हाण, केटीएसपी मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, ॲडव्होकेट राजेंद्र येरुणकर, शेकाप खोपोली शहर चिटणीस अविनाश तावडे, कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, शांताराम पाटील, जयंत पाठक यांच्यासह तहसील कार्यालयातील अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.